Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत बैलपोळा निबंध, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. भारतीय संस्कृतीत सण उत्सवांचे खूप महत्त्व आहे आणि महाराष्ट्रात साजरा होणारा बैलपोळा हा एक विशेष सण आहे. हा सण शेतकऱ्यांच्या जीवनात बैलांचे महत्त्व अधोरेखित करतो. बैलपोळा हा सण विशेषतः महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, छत्तीसगडात आणि काही इतर राज्यांमध्ये साजरा केला जातो. यामध्ये शेतकरी आपल्या बैलांची पूजा करून त्यांचा मान राखतात आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. बैलपोळा सणाची पारंपरिक मुळे प्राचीन काळातल्या कृषी संस्कृतीत रुजलेल्या आहेत. शेतकरी आणि बैल यांचे नाते हे अतूट असते. पूर्वीच्या काळात यांत्रिकीकरण नसल्यामुळे शेतीची सर्व कामे बैलांच्या मदतीनेच केली जात असत. त्यामुळे बैल हे शेतकऱ्यांचे खरे मित्र आणि सहकारी होते. या नात्याचा सन्मान करण्यासाठी बैलपोळा सण साजरा केला जातो. या सणाच्या परंपरेचा उद्देश बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हा आहे. सणाचे महत्त्व आणि शेतकऱ्यांसाठीचा विशेष दिवस. बैलपोळा सण शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा दिवस असतो. वर्षभर शेतकरी आपल्या शेतात बैलांच्या मदतीने मेहनत घेत असतो. या सणाच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना विशेष सजवून त्यांची पूजा करतो. बैलांना सुंदर रंगीत कपडे, फुलांची माळ घालून सजवले जाते. त्यांच्या शिंगांवर तेल लावून त्यांना सजवले जाते. बैलांच्या गळ्यात घंटा बांधली जाते आणि त्यांना खाऊ दिला जातो. बैलपोळा सणाच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांची पूजा करतात. सकाळी लवकर उठून बैलांना स्नान घातले जाते. नंतर त्यांना चांगले खाण्याचे पदार्थ दिले जातात. बैलांना चंदन आणि कुंकवाने टिळक केले जाते. त्यांच्या शिंगांना तेल लावले जाते. पूजेच्या विधीमध्ये बैलांच्या पायावर पाणी ओतून त्यांची पूजा केली जाते. त्यानंतर शेतकरी आपल्या बैलांना आरती करतात आणि त्यांच्या डोक्यावरून नारळ फोडतात. या सर्व विधींमध्ये शेतकरी आपल्या बैलांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. बैलपोळा हा सण महाराष्ट्रातील ग्रामीण भागात खूपच लोकप्रिय आहे. या सणाच्या दिवशी गावात विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी गावात बैलांची शोभायात्रा काढली जाते. या शोभायात्रेत विविध रंगीत सजावट केलेले बैल दिसतात.
तसेच या सणाच्या निमित्ताने गावात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गाणी आणि खेळ आयोजित केले जातात. बैलांच्या शर्यतीही आयोजित केल्या जातात, ज्यात शेतकरी मोठ्या उत्साहाने भाग घेतात. बैलपोळा सणाचा सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही मोठा महत्त्व आहे. या सणाच्या माध्यमातून शेतकरी आपल्या समाजाशी आणि संस्कृतीशी जोडले जातात. बैलपोळा सण शेतकऱ्यांच्या कष्टांचे, त्यागाचे आणि बैलांबद्दलच्या प्रेमाचे प्रतीक आहे. या सणाच्या माध्यमातून शेतकरी आणि त्यांच्या परिवारातील सदस्य एकत्र येतात, एकमेकांना शुभेच्छा देतात आणि आनंद साजरा करतात. यामुळे समाजातील एकता आणि बंधुभाव वाढतो. आधुनिक काळात यांत्रिकीकरणामुळे बैलांची गरज कमी होत चालली आहे. ट्रॅक्टर, हार्वेस्टर आणि इतर यंत्रांमुळे शेतीच्या कामांमध्ये मोठे बदल झाले आहेत. परंतु तरीही बैलपोळा सणाचे महत्त्व कमी झालेले नाही. शेतकरी अजूनही आपल्या पारंपरिक सणांमध्ये उत्साहाने भाग घेतात. या सणाच्या माध्यमातून शेतकरी आपल्या संस्कृतीशी जोडलेले राहतात. शहरीकरणामुळे अनेक शेतकरी आपल्या गावांपासून दूर गेले आहेत, परंतु त्यांनी या सणाचे महत्त्व आणि परंपरा विसरल्या नाहीत. शहरांमध्ये राहणारे शेतकरी आपल्या गावी या सणाच्या निमित्ताने परत जातात आणि आपल्या बैलांना आदर देण्यासाठी हा सण साजरा करतात. आधुनिक काळात बैलपोळा सणाच्या आयोजनात काही आव्हाने निर्माण झाली आहेत. उदाहरणार्थ, यांत्रिकीकरणामुळे बैलांची संख्या कमी होत आहे. तसेच शहरीकरणामुळे सण साजरा करण्याचे पारंपरिक पद्धती कमी होत आहेत. तथापि शेतकऱ्यांनी या आव्हानांवर मात करण्यासाठी आपल्या संस्कृतीचे जतन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. नवीन पिढीनेही बैलपोळा सणाचे महत्त्व ओळखले पाहिजे. या सणाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या पूर्वजांच्या संस्कृतीची ओळख ठेवली पाहिजे आणि त्यांचे आदर केले पाहिजे. नव्या तंत्रज्ञानाच्या काळातही पारंपरिक सणांचे महत्त्व कमी होत नाही आणि त्यामुळे सणांच्या माध्यमातून सांस्कृतिक मूल्ये जतन करणे आवश्यक आहे. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. या सणाच्या माध्यमातून शेतकरी आपल्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यांचे महत्त्व अधोरेखित करतात. बैलपोळा सण हे केवळ शेतकऱ्यांसाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक प्रेरणादायी सण आहे. यामुळे समाजातील एकता, बंधुभाव आणि संस्कृतीचे महत्त्व जतन केले जाते. बैलपोळा सणाच्या माध्यमातून आपण आपल्या संस्कृतीच्या मुळाशी जोडलेले राहतो आणि यामुळे आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण मूल्ये जतन करण्यास मदत होते. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.